गुरू प्रदोष व्रतकथा. गुरुप्रदोष व्रत अत्यंत शुभ मानले जाते. या प्रदोष व्रताचे पालन केल्याने भगवान शंकराची तसेच भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की जो गुरुप्रदोष व्रत करतो त्याला शंभर गायी दान केल्यासारखे फळ मिळते. धर्मग्रंथांमध्ये सांगितलेल्या नियमानुसार उपासनेच्या वेळी उपवासाची कथा पाठ केली तरी ती पूर्ण मानली जाते. गुरुप्रदोष पूजनाचे पूर्ण फळही तुम्हाला मिळते. हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्यात दोन पक्ष असतात. एक कृष्ण पक्ष आणि दुसरा शुक्ल पक्ष. दोन्ही पक्षांमध्ये त्रयोदशीला प्रदोष व्रत पाळले जाते, जे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. गुरुप्रदोष व्रत कथा. एकदा देवराज इंद्र आणि वृत्रासुर नावाच्या राक्षसाच्या सैन्यात घनघोर युद्ध झाले. सैन्याचा नाश झाल्याने संतप्त झालेल्या वृत्रासुराने भयंकर युद्ध सुरू केले. त्याला कोणत्याही प्रकारे पराभूत करू न शकल्याने देवता गुरुदेव बृहस्पतीकडे गेले आणि त्याला उपाय विचारला. यावर गुरुदेवांनी वृत्रासुराची पूर्वीची कथा सांगितली आणि सांगितले की चित्ररथ त्याच्या मागील जन्मी राजा होता आणि त्याने कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले होते. एकदा ते कैलास पर्वतावर गेले, जिथे माता पार्वतीही भगवान शंकरांसोबत बसली होती. माता पार्वतीला पाहून त्यांनी उपहास केला की हे भगवंता, तू सुद्धा भ्रमात अडकलेल्या स्त्रीला मिठीत बसला आहेस. शिवजींनी हसून हे टाळण्याचा प्रयत्न केला, पण माता पार्वतीने रागावून त्याला राक्षस होण्याचा शाप दिला. पुढे हा राजा वृत्रासुर झाला, पण या जन्मातही तो शिवभक्त राहिला. गुरुदेव बृहस्पतींनी आपल्या पूर्वजन्माची कथा सांगताना देवराजला गुरुप्रदोष व्रत पाळण्याची सूचना केली. इंद्राने व्रत पाळले आणि त्याच्या प्रभावाने लवकरच वृत्रासुरावर विजय मिळवला. नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.